नमस्कार. Little steps baby care garbhsanskar या मराठी चॅनेलमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आई आणि बाळाचं नातं हे कधी सुरू होतं? बाळाच्या जन्मानंतर, बरोबर? आपल्याला सगळ्यांना असंच वाटतं, पण एक प्राचीन भारतीय संकल्पना आहे जी सांगते की हे नातं, ही गोष्ट खूप आधीच सुरू होते, बाळ गर्भात असतानाच. आज आपण याच गर्भसंस्कार नावाच्या जन्मापूर्वीच्या संवादाबद्दल बोलणार आहोत. हे वाक्य हेच तर गर्भसंस्काराचं हृदय आहे असं म्हणायला हरकत नाही. विचार करा, एका आईचा तिच्या न जन्मलेल्या बाळासोबतचा हा पहिला संवाद, आणि या संवादातून एका अतूट नात्याची पायाभरणी होते. तर हा जो पहिला संवाद आहे ना, इथूनच गर्भसंस्काराचा खरा प्रवास सुरू होतो. याला गर्भसंवाद असंही म्हणतात. पण ऐका, हा फक्त शब्दांचा खेळ नाही, हा तर आई आणि बाळामधल्या भावनांचा, विचारांचा आणि ऊर्जेचा पहिला पहिला संवाद आहे. या पहिल्या संवादात आई फक्त शब्द नाही उच्चारत, ती तिच्या मनातलं प्रेम, आशा आणि बाळाच्या येण्याची जी आतुरता आहे ना, ती सगळी व्यक्त करते. ती बाळाला सांगते की अरे, तुझं अस्तित्व माझ्यासाठी किती महत्वाचं आहे. आणि मग बघा, इथूनच ते घट्ट नातं बनायला सुरुवात होते. आणि हा संवाद अजून पुढे जातो. तो बाळाला सांगतो की त्याचं येणं किती किती मोठं आहे, कारण त्याच्यामुळेच तिला आई की जगातली सगळ्यात मोठी, सगळ्यात श्रेष्ठ पदवी मिळते. म्हणजे बघा, ही फक्त एक नवीन जबाबदारी किंवा भूमिका नाही, ही तिच्या अस्तित्वाची एक ओळख आहे. या एका वाक्यातून आईच्या आयुष्यात होणारा जो संपूर्ण बदल दिसतो, जणू काही ती बाळाला सांगत आहे, बघ, आजपासून माझ्या जगण्याचं कारण फक्त तू आहेस. माझ्या आयुष्याचं, माझ्या अस्तित्वाचं केंद्र फक्त आणि फक्त तू. बरं, हा झाला एक भावनिक संवाद. पण काही जण म्हणतील की या भावनिक संवादाला काही विज्ञानाची जोड आहे का? पण आता आपण गर्भसंस्काराच्या मूल तत्वाकडे वळूया. म्हणजे नेमकं हे काम कसं करतं? तर ते तत्व असं आहे की आईचं जे आंतरिक आणि बाह्य जग आहे तेच बाळाचं पहिलं वहिलं विश्व असतं. तर मग गर्भसंस्कार म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गर्भातल्या बाळाच्या मनाला शिक्षण देणं. विचार करा, ही एक प्राचीन संकल्पना आहे, पण आता तिला गर्भातील विकासाच्या आधुनिक विज्ञानाचीही जोड मिळाली आहे. इथे बघा, आईच्या मनस्थितीचा गर्भावर किती थेट परिणाम होतो हे अगदी स्पष्ट दिसतंय.
एका बाजूला आहे सकारात्मक आनंदी वातावरण, जे बाळाच्या निरोगी विकासासाठी उत्तम आहे, आणि दुसरीकडे बघा आईच्या मनस्थितीचा गर्भावर किती थेट परिणाम, हे आपल्याला स्पष्ट दिसतं. एका बाजूला सकारात्मक आनंदी वातावरण बाळाच्या निरोगी विकासासाठी उत्तम आहे आणि दुसऱ्या बाजूला तणावपूर्ण वातावरण जे बाळापर्यंत पोहोचून त्याच्या वाढीवर नकारात्मक परिणाम करू शकतं. असं का? कारण आईच्या भावना आणि तिचे हार्मोन्स हेच तर बाळाचं पहिलं पर्यावरण असतं. आता आपण गर्भसंस्कारातल्या एका खूप महत्त्वाच्या पॉइंटवर येऊयात, तो म्हणजे आईचे विचार आणि तिच्या भावना. हेच बाळाला घडवण्याचं एक शक्तिशाली साधन असतं. पण इथे एक प्रश्न येतो की आईच्या विचारांचा बाळावर खरंच इतका परिणाम होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं? चला पाहूया यावर आपले स्रोत सामग्री काय म्हणते. तर स्रोत सामग्रीनुसार याचं उत्तर आहे हो, नक्कीच होतो. बघा, आईच्या भावना बाळापर्यंत पोहोचतातच. जेव्हा आई आनंदी असते ना, तेव्हा तिच्या शरीरात एंडोर्फिन सारखे हॅप्पी हार्मोन्स तयार होतात, जे बाळाच्या विकासासाठी खूप चांगले असतात. आणि याच्या उलट तणावामुळे कॉर्टिसोल सारखे स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, ज्याचा परिणाम चांगला नसतो. या वैज्ञानिक गोष्टीसोबतच याला लॉ ऑफ अटॅचमेंट पण म्हणतात, म्हणजेच जसे विचार तसे परिणाम. एक गोष्ट लक्षात घ्यावी, गर्भसंस्कार म्हणजे फक्त नकारात्मक गोष्टीपासून दूर राहणं नाही, त्याच्याही पेक्षा खूप काही आहे. हा बाळाच्या अंगी सकारात्मक गुण अगदी जाणीवपूर्वक रुजवण्याचा प्रयत्न आहे. मग प्रश्न येतो की हे संपूर्ण बाळाच्या मानसिक स्वास्थ्यासाठी कसे? तर याला काही सोपे उपाय आहेत. पहिले, ध्यान, ज्याने मन शांत होतं. दुसरे, अर्थातच सकारात्मक विचार. आणि तिसरं म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे, ते म्हणजे सत्वरूपाची कल्पना करणं. म्हणजे काय, तर बाळामध्ये जे गुण हवे आहेत, समजा श्रीकृष्णासारखं चातुर्य किंवा रामासारखं ध्येय, त्या गुणांचा विचार करायचा आणि कल्पना करायची की ते गुण आपल्या बाळामध्ये उतरत आहेत. आणि या सगळ्याचा मुख्य उद्देश काय, तर आयुष्यात एक सत्व रूपात राग, द्वेष यासारख्या नकारात्मक भावनांचा बाळावर परिणाम न होऊ दे देता आनंद आणि शांती देणाऱ्या गोष्टीवर आपलं लक्ष केंद्रित करणं. आणि जेव्हा हे सगळं होतं ना, या सगळ्या प्रक्रियेच्या शेवटी जे तयार होतं ते असतं आई आणि बाळातलं एक अतूट, एक खूप सुंदर बंधन.
हे एक वचन आहे जे जन्माच्या आधीच तयार होणाऱ्या नात्याची खोली दाखवतं. विचार करा, इथे आई फक्त जन्म देणारी नाहीये, तर ती बाळाच्या संपूर्ण आयुष्याची रक्षक, मित्र आणि बाळाच्या भविष्याची योजना देत आहे. आणि शेवटी हा संवाद एका सर्वोच्च सत्यावर येऊन थांबतो की आई आणि बाळ हे इथून वेगळे नाहीयेत, ते एकच आहेत, एकमेकाचं अस्तित्व आहे. हे जी एकरूपतेची भावना आहे ना, ती या नात्याला आणखीन घट्ट करते. तर हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न नक्की मागे येतो आणि तो आपल्याला विचार करायला लावतो की खरंच एखाद्या नात्याची सुरुवात ही जन्माच्या आधी होऊ शकते का? हा एक अद्भुत चमत्कार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की विचार करा. एकाच नात्याची सुरुवात जन्माच्या आधी होऊ शकते, ती म्हणजे आई.